नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग पाचवा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 17 वस्त्र आपली गरज याविषयी माहिती बघणार आहोत. सांगा पाहू. खालील चित्रांचे नीट निरीक्षण करा. आपल्याला आवडलेले वा हवे असलेले कपडे निवडून त्याभोवती गोल करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर काही चित्र दिलेली आहेत, त्या सर्वात विविध कपडे दिलेले आहेत. तुम्हाला कोणते कपडे आवडतात ते तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकात गोल करायचे आहे. पुन्हा दुसऱ्या चित्रात काही कपडे दाखवलेले आहेत, त्यांचे सुद्धा तुम्ही निरीक्षण करा आणि तुम्हाला आवडलेले कपडे, जे जे कपडे तुम्हाला आवडतात त्या भोवती तुम्हाला गोल करायचे आहे. आता निवडलेल्या कपड्यांची एकूण संख्या चौकटीत लिहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे निवडलेले कपडे आहेत त्यांना मोजा व त्यांची एकूण संख्या तुम्हाला चौकटीत लिहायची आहे. निवडलेले कपडे तुम्ही कोणकोणत्या दिवशी घालणार आहात हा तुमचा वैयक्तिक आवडीचा विषय आहे. तुम्हाला ते कपडे नेमक्या कोणत्या दिवशी घालायचे आहे, जसं कोणत्या सण उत्सवाला किंवा लग्न कार्यक्रम किंवा इतर कार्यक्रमात तुम्हाला केव्हा घालायचे आहे ते तुमच्या आवडीचा विषय आहे. दिवसातून किती वेळा कपडे बदलणार आहात? निवडलेल्या कपड्यांपेक्षा अजून काही कपडे आपल्याकडे असावेत असे वाटते का? तुमचे कपडे तुम्ही मित्रांना घालण्यासाठी द्याल का? जाहिरातीमधील कोणते कपडे तुम्हाला घालावेसे वाटतात? कपडे व्यतिरिक्त आणखी कोणकोणत्या वस्तू, दागिने तुम्हाला घालावेसे वाटते? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही आपल्या नोंदवहीत नीट लिहून ठेवा. करून पहा. तुमच्या आसपासच्या परिसरात म्हणजे रेल्वे स्टेशन, वीटभट्टी, बसस्थानक, माळरान इत्यादी ठिकाणी निवारा घेणाऱ्यांची भेट घ्या आणि खालील मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याशी चर्चा करा. त्यांच्याकडे असलेले एकूण कपड्यांची संख्या. आता बघा बेटा, रेल्वे स्टेशन, वीटभट्टी, बसस्थानक, माळरान इत्यादी ठिकाणी जे तुम्हाला निवारा करून जे राहतात त्यांना तुम्ही भेटाल तर तुम्हाला एक आढळेल की सहसा हा मजूर वर्ग असेल, गरीब वर्ग असेल, तर यांच्याकडे कोणकोणते कपडे आहेत, किती कपडे आहेत ते विचारा. उन्हाळ्यात कोणते कपडे घालतात, हिवाळ्यात कोणत्या प्रकारचे कपडे घालतात, पावसाळ्यात कोणत्या प्रकारचे कपडे घालतात, समारंभासाठी कोणकोणत्या प्रकारचे कपडे घालतात, दिवसातून किती वेळा कपडे बदलतात. ह्या प्रश्नांच्या साहाय्याने तुम्हाला त्या परिसरातील लोकांची भेट घेऊन माहिती गोळा करायची आहे.
करून पहा. शिक्षकासाठी सूचना आहे की ही कृती करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांसह जवळच्या वस्त्रोद्योग केंद्रास भेट द्यावी अथवा तेथील कुशल कामगाराला मुलाखतीसाठी बोलवावे. तुमच्या परिसरातील वस्त्र निर्मितीच्या केंद्राला भेट द्या व खालील मुद्द्यांच्या आधारे उद्योगाची माहिती मिळवा. आता ही कृती तुम्हाला शिक्षकाच्या मार्गदर्शनात करायची आहे. जवळच्या एखाद्या वस्त्र निर्मिती केंद्राला भेट देऊन खाली काही मुद्दे दिले आहेत त्या संदर्भात तुम्हाला माहिती गोळा करायची आहे. जसा एक उद्योग घेऊया आपण, सूत कातणे. हा उद्योग कोणता आहे, या उद्योगातून निर्माण होणारे उत्पादन कोणतं आहे, जसा सूत तयार होईल आणि त्याच्यानंतर त्यापासून कापड. वस्त्र निर्मितीसाठी कोणता कच्चा माल वापरतात, तर विद्यार्थ्यांना ही माहिती होईल. वस्त्र निर्मितीसाठी सूत आणि तो कशापासून तयार झालेला आहे, कापूसपासून. कच्चा माल कुठून आणला जातो, तो कोणत्या प्रदेशातून आणला जातो, त्यासाठी कोणकोणती साधने वापरतात, काय काय प्रक्रिया करावी लागते, कच्च्या मालाचे स्वरूप काय असते, तो स्थायू द्रव वायू, तयार होणारे उत्पादन विक्रीसाठी कुठे पाठवले जाते. आता या उद्योगाला तुम्ही भेट दिलेली आहे, त्या उद्योगात जे उत्पादन होते ते विक्रीसाठी कोणत्या बाजारपेठेत, कोणत्या शहरात, कुठे आणि कशाच्या साहाय्याने पाठवले जाते याची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. या वस्त्रांचा वापर कोणत्या ऋतूमध्ये केला जातो, तुम्ही ज्या उद्योगाला भेट दिलेली आहे त्या उद्योगातून तयार होणारं उत्पादन हिवाळ्यात वापरला जातो का, उन्हाळ्यात वापरला जातो का की पावसाळ्यात वापरला जातो, याविषयी तुम्हाला माहिती गोळा करायची आहे. या उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे कामगार लागतात. आता कामगारचे प्रकार बघितला आपण, कुशल कामगार आणि अकुशल कामगार, तर कोणत्या प्रकारचे कामगार या उद्योगासाठी लागतात माहीत आहे का तुम्हाला? लखनवी चिकन, काश्मीरची सिल्क, बनारसी सिल्क, कडियल, पितांबरी, पोचमपल्ली, नारायणपेठ, कांजीवरम, पटोला, मैसूर सिल्क असे साड्यांचे अनेक प्रकार आहेत. देशांच्या वेगवेगळ्या भागातील या साड्या आपल्याकडील विविधता दाखवतात. हे काही नमुने आहेत. तर हे साड्यांचे विविध प्रकार आहेत आणि खूप प्रसिद्ध आहेत आणि या विविधतेत आपल्या संपूर्ण भारत देशाची एकता दडलेली आहे. करून पहा. तुमच्या घरातील वयस्कर व्यक्तींना भेटून खालील माहिती घ्या. त्यांच्या लहानपणी ते कोणकोणते कपडे घालत होते. आता आपल्या घरी आजी आजोबा असतील, आई वडील असतील, त्यांना विचारा की लहानपणी तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे कपडे घालत होते. त्यांनी सांगितलेल्या कपड्यांची यादी तयार करा. ही यादी घेऊन कपड्याच्या दुकानात जा व तेथे त्यापैकी कोणते कापड उपलब्ध आहेत ते बघा. बघा, कालांतराने काही कापड जे असतात त्यांची जी फॅशन आपण म्हणूया ती जाते आणि त्या अनुषंगाने ते कपडे सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नसतात. तुमच्या यादीतील कोणकोणते कपडे त्या दुकानात मिळतात याची पण यादी तुम्ही तयार करा. कोणते कपडे आता वापरले जात नाहीत ते सुद्धा, हे कपडे कोणत्या ठिकाणाहून येत होते याची माहिती घ्या. तसेच त्यांचा वापर आता का बंद झाला हे जाणून घ्या. या काही मुद्द्याच्या आधारे तुम्ही आधी घालल्या जाणारे कपडे आणि आता ते का मिळत नाहीत याविषयी माहिती गोळा करू शकता.
हे नेहमी लक्षात ठेवा. निसर्गाने प्रत्येकाची गरज भागेल एवढे दिले आहे, परंतु निसर्ग माणसाचा हव्यास पूर्ण करू शकत नाही. मनुष्याने आपल्या गरजांना प्राधान्य दिले पाहिजे, तरच निसर्ग आपल्या सर्वांचा सांभाळ करू शकेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.